हे शिवून घेतलेत भाग, दोन्ही पण हे शिवलेले आहेत. आता आपल्याला Hook पट्टी कुठे लावतात आणि I पट्टी कुठे लावतात हे खूप कन्फ्युजन असतं, कारण आपण असं पकडतो म्हणून लवकर लक्षात येत नाही नवीन नवीन लोकांना. आणि मला पण खूप दिवस प्रॉब्लेम होत होता की कोणत्या साईडला Hook पट्टी असते. नंतर मी एक ट्रिक लावली की असा Blouse असतो, आपण इथून हुक लावतो, इथे आय लावतो. मग त्याच्यामुळे मग मी काय केलं, Blouse कधीही शिवून झाला तर पहिल्यांदा ही जी पट्टी असते ती इथे ठेवते, ही झाली आय पट्टी, ही झाली Hook पट्टी, हे असे लावले तर त्याच्यानंतर हा सरळ करायचा. पट्टी कधीही 3 इंचाचीच घ्यायची, 3 इंचाची पट्टी चांगली वाटते. अशीही लावू शकतात किंवा तुम्हाला जमत असेल तर अशीही लावा. अशी ह्या पद्धतीने तुम्हाला थोड्या चांगल्या पद्धतीने फिनिशिंग वाटते. आता बघू शकता हे झालं. आता ह्या साईडला दाबपट्टी द्या, दाब शिलाई द्यायची ते. हे बघू शकता. आता ही झालेली आहे Hook पट्टी. अशा पद्धतीने मी जास्त धागा तोडण्याचा प्रयत्न करत नाही सारखा सारखा, कारण मला धागा तोडायला आवडत नाही. मी एकसारखी शिलाई करत असते सहजासहजी. हे झाली रेडी Hook पट्टी. आता आय पट्टी लावू आपण. आता ही अशी आहे, तुम्हाला खालून वर आणायची आहे तर ही सरळ वर सरळ घ्यायची अशी, आणि हा भाग असा घ्यायचा.
बघू शकता. जर तुम्ही मशीनवर करत असणार आय तर तुम्ही ही बाजू ओपनच ठेवा आणि जर तुम्ही नसेल करत, हाताने जर करत असाल तर ही बाजू शिवून घ्या. मी तर मशीनवरतीच करते म्हणून मी जास्तीत जास्त हेच करते. आणि हा झाला तुमचा हुकपट्टी आणि आयपट्टी. आता मी हे लावून गळा कट करून घेणार. आता गळा ऑलरेडी कट केलेला असतो, पण कसा खालीवर होतच होतो, हे पाहू शकता तुम्ही. आता हा गळा कमी गोल अजिबात नाहीये, आपल्याला हा गोल बनवून घ्यायचा आता होतो. कधी पण तुम्ही शिलाई काम करत असाल तर हे तुमच्याकडून होणार, काहीतरी कमी जास्त होणारच होणार. मग तुम्ही कशा पद्धतीने त्याला ॲडजस्ट करताय त्याच्यावरती डिपेंड राहतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता ती गोष्ट. मी तर अशाच पद्धतीने करते, जे काही कमी जास्त असेल ते करून आपलं हे अजून पिको पायपिंग बाकी याला.
पायपिंग करून घ्यायची गळ्याला आणि मग नंतर फिटिंग करायची. हा गळा 7.5चा आहे. कस्टमरचा गळा बघू शकतात कितीचा आहे. पहिले हा गळा बघून घ्या कितीचा आहे आणि त्या पद्धतीने गळा 7.5चा. त्यांना पायपिंग नको, त्यांच्या ब्लाऊजला ऑलरेडी गोठ मारलेला आहे, तर आपण पण होता होईल तेवढा गोटच मारायचा, पायपिंगच्या भानगडीत नाही पडायचं. आणि ज्या पद्धतीचा Blouse असतो त्याच पद्धतीने शिवण्याचा प्रयत्न करायचा कधी पण, नाहीतर कस्टमर परत बोलतात हे नाही केलं ते नाही केलं. मग त्यांना जसा Blouse सॅम्पल दिला सहजासहजी त्या पद्धतीनेच बघायचं.
लवकर तुटतोय आज. मला कधी कधी सुई ओवायला दिसत नाही, मी अंदाजपंचेच ओवत असते. आपल्याला गोट मारायचा आहे, पायपिंग करायची नाही आहे, म्हणून इथे कट मारून घ्या. हे बघू शकता. पण कस्टमरच्या ब्लाऊजला पायपिंग नाही आहे म्हणून मी पायपिंगचा विचार केला नाही. हा झाला गोट. हे बघू शकता कशा पद्धतीने आलेला आहे. दुसऱ्याला पण तसंच करून घेऊ. कधी पण पहिले हे चेक करायचं दोन्ही पण कुठे येतं, कारण आपण कधी कधी बघत नाही आणि मग शिलाई एक गळा वरती आणि एक खाली होत असतो. मग शिवताना कधी पण हे लक्ष द्यायचं की आपल्याला कुठून घ्यायचं आहे. एक गळा केल्यानंतर इथे माप घ्यायचं आणि मग नंतर शिवायला घ्यायचं कधी पण. म्हणजे तुमची गळ्याची जी काही लेंथ आहे ती कमी जास्त होणार नाही.
आता बघू शकता दोन्ही पण बाजू. हे बघ, सेम आले ना. आता याला तुम्ही किती हुक लावणार आहेत त्याचे निशाण करून घ्या. मी तर बोटावरतीच करते, मी काय स्केल बिल घेत नाही, अंदाजपंची करते मी. अशा पद्धतीने करते, तुम्हाला दाखवते मी. हे 5 आहेत पण मला 6 करायचे आहेत. तर 6 करायचे आहेत म्हटल्यावरती मी इथे अंदाज देते, इथे एक अंदाज देते आणि इथे, आणि हा कट मारते. 4 मागे 4 पुढे असे टाके देत मी, कारण आय हुकसाठी मला काय लेडीज भेटलेली नाही, ते सर्व मलाच करावं लागतं. त्याच्यामुळं मग मी होता होईल ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करते. कस्टमरला पण आवडतात ह्या गोष्टी, काहींना आवडतात काहींना नाही आवडत. विचारायचं की तुम्हाला काय आवडतं काय नाही, त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करून द्यायच्या. मी सहजासहजी हेच वापरण्याचा प्रयत्न करते, कारण माझ्याकडे लोड भरपूर आहे आणि इथे मी नवीन ठिकाणी आलेली, कोणी लेडीज मिळत नाही आहे मला I hook करण्यासाठी.
कोण कोण असे आय करतात बरं? कुणी करतं का आपल्यामध्ये? मला तर हेच आवडतं जास्त करून. मी हुक पण मशीनवरतीच लावते, पण आता सध्या मी कस्टमरची रिक्वायरमेंट नव्हती म्हणून मी दाखवले नाही. मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान छान पद्धतीने हे पण हुक बसतात. हे मशीनवरतीच लावते, पण कस्टमर बोलले का नाही की नाही आम्हाला हातानेच लावून पाहिजे. ओके, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, परफेक्ट झालेलं आहे, ना छोटा ना मोठा. आता तुम्हाला जर हुक लावायचे तर कस्टमर खूप वेळा काय करतो, आता इथे असं करण्यापेक्षा ही पट्टी इथे घ्यायची, इथे घेऊन आणि नंतर निशाण करायचे हुकांचे. हे बघू शकता तुम्ही. कोणाला ही पद्धत आवडते, कोण कोण असे हुक लावतात. हे बघा, आता ही पट्टी इथे घेतल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे हुक आहेत हे तुम्हाला दिसतं. मी अशा पद्धतीने हुक लावते. चला, तुम्हाला जर माझा असाच व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी आज शिकवलेलं आहे की हुकपट्टी आणि आई पट्टी कशी लावायची ती, तर तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. लाईव्ह होती आज मी. तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट देत राहा. धन्यवाद.